आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या सेवा ज्येष्ठतेच्या संदर्भातला आहे. अनेक शाळांमध्ये सेवा ज्येष्ठतेवरून वादविवाद हे निर्माण होत असतात. या सर्व पार्श्वभूमीवर आजचा हा 28 जानेवारी 2025चा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय सेवा ज्येष्ठतेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा ठरतो. सेवा ज्येष्ठतेच्या अनुषंगाने मधल्या काळामध्ये एक महत्त्वाची शासनाची अधिसूचना आली होती. संदर्भ क्रमांक 9 आपण या ठिकाणी पाहू शकता. शासन अधिसूचना शालेय शिक्षण व क्रीडा विभाग दिनांक 24/3/2023. ही जी अधिसूचना होती त्या अधिसूचनेचा चुकीचा अर्थ लावून अनेक ठिकाणी पदोन्नती देण्यात आलेली आहे. त्या सर्व पार्श्वभूमीवर आजचा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय महत्त्वाचा ठरतो. या शासन निर्णयामध्ये महत्त्वाचे कोणते बिंदू आहेत ते आता आपण जाणून घेऊया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेवा जेष्ठता ही कशा प्रकारे निश्चित करायची आहे. त्यासोबतच आपल्या राज्यामध्ये शालेय शिक्षणाची जी व्यवस्था आहे ती काही ठिकाणी 1 ते 8 किंवा काही ठिकाणी 1 ते 7, काही ठिकाणी 8वी ते 10वी किंवा काही ठिकाणी 5वी ते 10वी अशा प्रकारची असल्यामुळे मग याच्यामधले प्राथमिक शाळा कोणत्या, माध्यमिक शाळा कोणत्या, त्यासोबतच प्राथमिक शिक्षक कोणते, माध्यमिक शिक्षक कोणते याचाही अर्थ या शासन निर्णयामध्ये अत्यंत स्पष्टपणे दिलेला आहे. सोबतच पदोन्नतीसाठी सेवाज्येष्ठता आवश्यक आहे की अर्हता आवश्यक आहे की दोन्ही आवश्यक आहे त्याचंही विश्लेषण या शासन निर्णयामध्ये केलेलं आहे. यासोबतच जे डी.एड झालेले शिक्षक बंधू भगिनी आहेत ते शिक्षक बंधू भगिनी हे माध्यमिक शिक्षक आहेत का याही संदर्भातलं एक महत्त्वाचा भाग आपण या शासन निर्णयाच्या माध्यमातून जाणून घेऊ शकता. 12 पानाचा हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे, तो आपण थोडक्यामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आपल्याला हा शासन निर्णय जर संपूर्ण व्यवस्थित जाणून घ्यायचा असेल तर तो महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण त्या निमित्तानं घेऊ शकता. या शासन निर्णयातला महत्त्वाचा जो भाग आहे तो शासनाची अधिसूचना शालेय शिक्षण व क्रीडा विभाग दिनांक 24/3/2023 ही आहे. सुरुवातीला आहे ती पार्श्वभूमी. यथावकाश आपण पार्श्वभूमी व्यवस्थित पाहू शकता. व्हिडिओची लांबी वाढत असल्यामुळे आपण थोडक्यामध्ये हा सगळा शासन निर्णय आता जाणून घेऊया.
त्याच्यानंतर आहे ते स्पष्टीकरण. प्राथमिक शाळा कोणत्या, माध्यमिक शाळा कोणत्या आणि उच्च माध्यमिक शाळा कोणत्या याबाबतचं स्पष्टीकरण या ठिकाणी प्रामुख्यानं दिलेलं आहे. प्राथमिक शाळा त्याचा अर्थ काय आहे तो या ठिकाणी आपल्याला भाग 1, 2, 3 मध्ये प्रामुख्यानं दिसते. भाग 3 मध्ये काय दिलं ते आपण या ठिकाणी थोडक्यात जाणून घेऊया. संदर्भ क्रमांक 4 येथील शासन निर्णयान्वये इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीपर्यंतचे अथवा त्यापैकी कोणत्याही इयत्तेपर्यंतचं शिक्षण हे प्राथमिक शिक्षण व इयत्ता 9वी व इयत्ता 10वीचं शिक्षण स्पष्टपणे माध्यमिक शिक्षण म्हणून ठरवण्यात आलेले आहे. अर्थात संदर्भ क्रमांक 4 नुसार या शासन निर्णयातील प्रस्तावनेचं अवलोकन केले असता संदर्भ क्रमांक 3 येथील अधिनियम लागू होण्यापूर्वी शैक्षणिक स्तराबाबत जी व्यवस्था अंमलात होती त्याचे सविस्तर विवेचन करण्यात आले आहे. त्यानुसार इयत्ता पहिली ते इयत्ता 7वीपर्यंतचं शिक्षण हे प्राथमिक शिक्षण असल्याचं स्पष्ट होते. संदर्भ क्रमांक 3 येथील अधिनियम दिनांक 1/4/2010 रोजी अंमलात आलेला आहे. तत्पूर्वी शैक्षणिक स्तरांबाबत जी व्यवस्था अंमलात होती त्यानुसार इयत्ता 8वी ते इयत्ता 10वीपर्यंतचं शिक्षण देणाऱ्या शाळा या माध्यमिक शाळा म्हणून गणल्या जात असत. या संदर्भात शासन स्तरावरून शाळास मान्यता देण्याबाबतचे जे आदेश निर्गमित करण्यात आले आहेत त्याचे अवलोकन केले असता माध्यमिक शाळा म्हणून एखाद्या शाळेस मान्यता देण्यासाठी इयत्ता 8वीच्या वर्गास मान्यता देण्यात येत असे. संदर्भ क्रमांक 3 येथील अधिनियम अंमलात येण्याच्या दिनांकापूर्वी म्हणजेच 31/3/2010 पर्यंत एखादा आवश्यक अर्हता धारण करणारा शिक्षक इयत्ता 8वीच्या वर्गाकरता रीतसर नियुक्त झाला असल्यास अशा शिक्षकास माध्यमिक शिक्षक म्हणून गणता येईल. तथापि दिनांक 1/4/2010 व त्यानंतर जे शिक्षक इयत्ता 9वी व इयत्ता 10वी करता रीतसर नियुक्त झाले असतील अशा शिक्षकांना माध्यमिक शिक्षक म्हणून गणले जाईल. प्राथमिक शिक्षक कोण आणि माध्यमिक शिक्षक कोण हे आपल्याला या ठिकाणाहून आता निश्चित करता येईल. एखादी शाळा संयुक्त असल्यास म्हणजे ज्यात वर उल्लेख केल्याप्रमाणे प्राथमिक शिक्षण व माध्यमिक शिक्षण दिले जात असल्यास अशा शाळेचा जो भाग प्राथमिक शिक्षण देतो त्यास प्राथमिक शाळा व जो भाग माध्यमिक शिक्षण देतो त्यास माध्यमिक शाळा गणणे आवश्यक आहे. इयत्ता पहिली ते इयत्ता 7वी पर्यंतचे शिक्षण देणाऱ्या शाळांना माध्यमिक शाळा म्हणून मान्यता नाही. त्यामुळे अशा शाळा अथवा संयुक्त शाळेचा जो भाग असे शिक्षण देतो ती शाळा म्हणजे प्राथमिक शाळा होय. आणि 11वी 12वी संदर्भात काय म्हटलं ते जाणूया. इयत्ता 11वी व इयत्ता 12वी या वर्गाचे शिक्षण देणाऱ्या शाळा, कनिष्ठ महाविद्यालय यापूर्वीपासूनच उच्च माध्यमिक शाळा म्हणून मान्यता प्राप्त आहेत. या सर्व विवेचनावरून प्राथमिक शाळा कोणत्या, माध्यमिक शाळा कोणत्या आणि कनिष्ठ महाविद्यालय अर्थात उच्च माध्यमिक शाळा कोणत्या हे या ठिकाणी स्पष्ट होते. आता जो महत्त्वाचा भाग आहे तो आता आपण जाणून घेऊया.
महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981 मधील नियम क्रमांक 12 व या नियमाशी संबंधित अनुसूची फ मधील तरतुदीबाबतचा खुलासा काय तो पहा. अनुसूची फ मधील नियम क्रमांक 1 अन्वये प्राथमिक शाळांमधील शिक्षकांची सेवाज्येष्ठता निश्चित करण्याबाबतची तरतूद विहित करण्यात आली आहे. या नियमाचा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षकांच्या सेवाज्येष्ठतेशी कोणताही संबंध नाही. या नियमानुसार प्राथमिक शाळांमधील शिक्षकांची सेवाज्येष्ठता त्याने या पदासाठी विहित करण्यात आलेली शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण केल्याच्या दिनांकापासून ग्राह्य धरणे आवश्यक आहे. याचाच अर्थ नियुक्तीच्या वेळी संबंधित शिक्षकाने आवश्यक अर्हता धारण केली असल्यास त्याची सेवाज्येष्ठता सेवेत रुजू होण्याच्या दिनांकास निश्चित करावी लागेल. प्राथमिक शिक्षकाने विहित केलेल्या आवश्यक अर्हतेपेक्षा अधिकची अर्हता धारण केली असल्यास अशा अर्हतेचा सेवाज्येष्ठतेसाठी विचार करता येणार नाही. अत्यंत महत्त्वाचं वाक्य आहे. अशी अर्हता केवळ एक अतिरिक्त अर्हता समजण्यात यावी. प्राथमिक शाळेतील शिक्षक अशा सेवाज्येष्ठतेच्या आधारे त्या प्राथमिक शाळेत मुख्याध्यापकाचे पद मंजूर असल्यास मुख्याध्यापक प्राथमिक शाळा या पदांवर पदोन्नतीसाठी पात्र असतील. अनुसूची फ मधील नियम क्रमांक 2 हा माध्यमिक शाळा, अध्यापक विद्यालय व माध्यमिक शाळांशी तसेच वरिष्ठ महाविद्यालयांशी संलग्नित कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांची सेवाज्येष्ठता निश्चित करण्याशी संबंधित आहे. इंग्रजीत हा नियम खालीलप्रमाणे आहे. Guidelines of fixation of seniority of teachers in the secondary schools, junior colleges of education and junior colleges classes attached to secondary school and senior colleges. माध्यमिक विद्यालय, अध्यापक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय अर्थात उच्च माध्यमिक शाळा यामध्ये कार्यरत शिक्षकांची सेवाज्येष्ठता या नियमानुसार निश्चित करावयाची आहे. अर्थात सेवाज्येष्ठतेचा यादीत समावेश होण्यासाठी संबंधित शिक्षक माध्यमिक विद्यालय, अध्यापक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय यात कार्यरत असला पाहिजे. म्हणजेच त्याची अशा संस्थांमध्ये रीतसर नियुक्ती होणे आवश्यक आहे. केवळ या संस्थांमध्ये नियुक्त होण्यासाठी आवश्यक असलेली अर्हता धारण करणे पुरेसे नसून प्रत्यक्षात माध्यमिक विद्यालय, अध्यापक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय अशा संस्थांमध्ये नियुक्ती होणे व कार्यरत राहणे क्रमप्राप्त आहे. हा सर्वसाधारण प्रस्थापित नियम असून यासाठी वेगळ्याने स्पष्टीकरणाची आवश्यकता नाही.
संदर्भ क्रमांक 1 येथील अधिनियम व संदर्भ क्रमांक 2 येथील नियमावली लागू होऊन साधारणपणे 45 वर्षाहून अधिक कालावधी लोटला आहे. त्यावेळी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करणारे उमेदवार उपलब्ध होत नसल्याने संस्था व्यवस्थापनाकडून अशा संस्थांमध्ये निरनिराळ्या अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांची शिक्षक म्हणून नियुक्ती होत असे. त्यावेळी माध्यमिक विद्यालय, अध्यापक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय अर्थात उच्च माध्यमिक शाळा या संस्थांमध्ये कार्यरत शिक्षकांच्या अर्हता विचारात घेऊन अनुसूची फच्या उपरोक्त नियम क्रमांक 2 मध्ये अ, ब, क, ड, ई, फ, ग व ह असे प्रवर्ग विहित करण्यात आलेले आहेत. हे जे प्रवर्ग दिलेले आहेत या प्रवर्गामध्ये कोणाचा समावेश होतो या संदर्भातलं एक अभ्यासपूर्ण विवेचन असला व्हिडिओ माझ्या या चॅनलला उपलब्ध आहे, तो सुद्धा आपण पाहू शकता. अनुसूची फ मधील नियम क्रमांक 2 मधील तळटीप 4 नुसार उपरोक्त प्रवर्ग हे सेवा ज्येष्ठतेची शिडी असून ते उतरत्या क्रमाने दर्शविण्यात आले आहेत. म्हणजेच कनिष्ठ प्रवर्गातून वरिष्ठ प्रवर्गात त्या विशिष्ट वरिष्ठ प्रवर्गाची अर्हता धारण केल्यानंतर प्रवेश करता येतो व त्यानुसार सेवा जेष्ठता निश्चित होते. शिक्षकाने कनिष्ठ प्रवर्गातून वाढीव अर्हतेमुळे वरिष्ठ प्रवर्गात प्रवेश केल्यास मूळ पदांवरील रुजू दिनांकानुसार नव्हे तर वरिष्ठ प्रवर्गात प्रवेश केल्याच्या दिनांकापासून त्या शिक्षकांची त्या वरिष्ठ प्रवर्गातील सेवा जेष्ठता निश्चित होते. अशा आशयाचे अनेक न्यायनिर्णय माननीय उच्च न्यायालयाने पारित केले आहेत. त्यामुळे संदर्भ क्रमांक 8 अन्वये शासनाने निर्गमित केलेली सूचना यथोचित आहे. यासाठी अनुसूची फ मधील नियम क्रमांक 2 खालील तळटीप 3 कडे लक्ष वेधण्यात येत आहे. यानुसार एकाच समान प्रवर्गात नियुक्त शिक्षकांचा नियुक्तीचा दिनांक समान असल्यास जो शिक्षक वयाने अधिक असेल तो सेवाज्येष्ठ मानला जाईल. यावरून सेवाज्येष्ठता ही प्रवर्गनिहाय व प्रवर्गात प्रवेश केल्याच्या दिनांकापासून निश्चित करावयाची आहे ही बाब स्पष्ट होते. उपरोक्त प्रवर्गापैकी ड, ई, फ, ग व ह या प्रवर्गात नमूद अर्हताधारकांची नियुक्ती मागील अनेक वर्षांपासून माध्यमिक विद्यालय, अध्यापक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालये या संस्थांमध्ये शिक्षक म्हणून होत नसल्याने वस्तुतः हे प्रवर्ग आता कालबाह्य झाले आहेत. त्यामुळे आता प्रवर्ग अ, प्रवर्ग ब आणि प्रवर्ग क हे विचारात घेण्याची आवश्यकता आहे.
त्यानंतरचं स्पष्टीकरण आहे ते माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक म्हणून पदोन्नतीने नियुक्तीसाठीचं स्पष्टीकरण. आपण या ठिकाणी माध्यमिक शाळेचं मुख्याध्यापक म्हणून पदोन्नतीने नियुक्त करण्यासाठी जे महत्त्वाचं स्पष्टीकरण आहे ते पाहू शकता, कारण या ठिकाणी व्हिडिओची लांबी ही अधिकाधिक वाढते आहे. त्यानंतरचा जो महत्त्वाचा भाग आहे तो शिक्षकांसाठी महत्त्वाचा आहे. संदर्भ क्रमांक 9 येथील दिनांक 24/3/2023 रोजीच्या अधिसूचनेतील तरतुदीबाबत खुलासा. हा खुलासा सर्व शिक्षकांनी जाणून घेण्याची अत्यंत आवश्यकता आहे. दिनांक 24/3/2023 रोजीच्या अधिसूचन अन्वये अनुसूची फ मधील नियम क्रमांक 2 अंतर्गत असलेल्या प्रवर्ग क मध्ये काही सुधारणा करण्यात आल्या आहेत व तळटीप 1 अन्वये संदिग्ध वाटणाऱ्या मुद्द्यांचं स्पष्टीकरण देण्यात आलं आहे. दिनांक 24/3/2023 रोजीची अधिसूचना निर्गमित होण्यापूर्वीची स्थिती व निर्गमित झाल्यानंतरची स्थिती याचा तुलनात्मक तक्ता खालीलप्रमाणे देण्यात येत आहे. तसेच ज्या दुरुस्त्या करण्यात आल्या आहेत त्याचे कारण देखील देण्यात येत आहे. आता या ज्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत, दुरुस्त्या आहेत, शेरा आहेत, पूर्वीची स्थिती आहे, अधिसूचनेनंतरची स्थिती आहे, त्या आपण या ठिकाणी यथावकाश पाहू शकता. सुरुवातीला अनुक्रमांक आहे, त्यानंतर दिनांक आहे 24/3/2023 पूर्वीची स्थिती, त्यानंतर दिनांक 24/3/2023 रोजीच्या अधिसूचनेने करण्यात आलेली दुरुस्ती काय आहे, शेरा आणि कारण हे या ठिकाणी प्रामुख्यानं दिलेलं आहे. यातला जो भाग 4 आहे तेवढा आपण थोडक्यात समजून घेऊ. D.Ed old 2 years course ही अर्हता नव्याने समाविष्ट करण्यात आली आहे. याच अनुषंगाने बहुतांशी आक्षेप प्राप्त झाले असून न्यायालयीन प्रकरणे देखील दाखल झाली आहेत. त्यामुळे त्याचा सविस्तर उहापोह या तक्त्याखाली स्वतंत्रपणे करण्यात आलेला आहे. या ठिकाणी मी हा अनुक्रमांक 4 जो महत्त्वाचा वाचून दाखवलेला आहे त्याच अनुषंगाने हा जो शासन निर्णय आहे तो महत्त्वाची माहिती देणार आहे. अन्यही भाग जो आहे तो आपण व्यवस्थितपणे या ठिकाणी पाहू शकतात. आता आपण स्पष्टीकरण पाहू आणि स्पष्टीकरणानंतर एक महत्त्वाचं उदाहरण दिलेलं आहे. या उदाहरणामध्ये डी.एड शिक्षक आणि बी.एड शिक्षक अशा अनुषंगाने महत्त्वाचं विश्लेषण आहे ते आपण समजून घेऊ. सुरुवातीला आहे ते स्पष्टीकरण. डी.एड अर्हता समाविष्ट करण्याबाबतचं स्पष्टीकरण. सदर अर्हता ही तळटीप 2 नुसार प्रशिक्षित शिक्षकांची अर्हता ठरवण्यात आली आहे. DT old 2 years course ही समान स्वरूपाची अर्हता पूर्वीपासून असल्याने D.Ed old 2 years course ही अर्हता समाविष्ट केल्याने कोणताही बदल होत नाही. या परिपत्रकात वारंवार उल्लेख करण्यात आल्याप्रमाणे माध्यमिक शिक्षक पदावर नियुक्त झाल्याशिवाय अनुसूची फ मधील नियम क्रमांक 2 अंतर्गत समाविष्ट असलेल्या अ ते ह यापैकी कोणत्याही प्रवर्गात कोणत्याही शिक्षकाचा समावेश होऊ शकत नाही.
अनुसूची फच्या दुरुस्तीस दिनांकास प्राथमिक शाळेत कार्यरत असलेल्या कोणत्याही शिक्षकास प्रवर्ग क मध्ये दुरुस्तीमुळे आपोआप प्रवेश मिळेल ही धारणा चुकीची आहे. पदवीधर डी. एड प्राथमिक शिक्षक माध्यमिक शिक्षकापेक्षा सेवा ज्येष्ठ होतील असा आक्षेप प्रामुख्याने नोंदवण्यात आला आहे. या आक्षेपाचं निराकरण श्री क्ष व श्री य या दोन शिक्षकांच्या उदाहरणासह खालीलप्रमाणे करण्यात येत आहे. हा संपूर्ण शासन निर्णय जर आपल्याला लक्षात नसेल आला तर या ठिकाणी हे उदाहरण मात्र आपल्याला लक्षात येऊ शकते, परंतु यथावकाश आपण व्यवस्थित शासन निर्णय जर वाचला तर यातले महत्त्वाचे मुद्दे आपल्याला अधिक स्पष्टपणे लक्षात येतील. आता आपण महत्त्वाचं जाणून घेऊया ते म्हणजे हे उदाहरण. आता या ठिकाणी दोन व्यक्ती आहेत. एका व्यक्तीचं नाव आहे क्ष आणि दुसऱ्या व्यक्तीचं नाव आहे य. क्ष व्यक्ती जो आहे तो BSc D.Ed आहे आणि य व्यक्ती जो आहे तो BSc B.Ed आहे. यातला BSc common आहे, परंतु क्ष व्यक्ती D.Ed झालेला आहे आणि B.Ed व्यक्ती आहे तो य आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं. क्षची जी प्रथम नेमणूक आहे ती प्राथमिक शिक्षक म्हणून दिनांक 1/1/2020 रोजीची आहे आणि य व्यक्तीची माध्यमिक शिक्षक म्हणून प्रथम नेमणूक जी आहे ती 1/1/2022ची आहे. अर्थात या ठिकाणी एक निवड जी आहे ती 2020ला झालेली आहे आणि दुसरी जी निवड आहे ती 2022ची आहे. 2020 वाला जो क्ष शिक्षक आहे तो प्राथमिक शिक्षक आहे आणि य वाला जो आहे तो माध्यमिक शिक्षक म्हणून त्याची निवड झालेली आहे. आता पुढे पहा काय म्हटलं, सेवा अंतर्गत उच्च व्यावसायिक अर्हता. क्षनं काय केलं की B.Ed ही जी आहे अर्हता धारण केली ती 1/1/2022ला केली. यन मात्र या ठिकाणी उच्च व्यावसायिक अर्हता ही आधीच केलेली आहे, कारण त्याची नियुक्ती BSc B.Ed या अर्हतेवर झालेली आहे, म्हणून या ठिकाणी डॅश दिलेला आहे. आता पुढे आपण पाहू शकता माध्यमिक शिक्षक म्हणून नियुक्ती कोणाची, क्षची, ती झाली दिनांक 1/1/2023ला आणि यची यापूर्वीच माध्यमिक शिक्षक म्हणून नियुक्ती झाली असल्यामुळे या ठिकाणी डॅश दिलेला आहे. हे तिन्ही वाक्य पुन्हा एकदा लक्षात ठेवा. क्ष आहे तो D.Ed आहे, य आहे तो B.Ed आहे. क्ष आणि य मध्ये कॉमन फॅक्टर एकच आहे, तो म्हणजे दोघंही BSc आहेत, अर्थात पदवी आहे. क्षची प्राथमिक शिक्षक म्हणून निवड 2020ची आहे, यची प्राथमिक माध्यमिक शिक्षक म्हणून निवड 2022ची आहे. आता या ठिकाणी क्षनं B.Ed केलं आणि ही अर्हता त्यानं 1/1/2022 रोजी त्यानं प्राप्त केली आणि हा जो क्ष आहे तो 2023ला 1/1/2023ला या क्षची निवड ही माध्यमिक शिक्षक म्हणून त्याची नियुक्ती झालेली आहे. हे महत्त्वाचे मुद्दे लक्षात घेतल्यानंतर आता पुढे काय आहे ते लक्षात घ्या. प्रवर्ग क मध्ये कोणाचा कधी समावेश होईल हे लक्षात घेण्यासाठी हे महत्त्वाचे मुद्दे आहेत.
आता या ठिकाणी जो क्ष आहे त्याचा प्रवर्ग क मध्ये प्रवेश कधी होतो? तर दिनांक 1/1/2023 रोजी त्याचा प्रवर्ग क मध्ये प्रवेश होतो. का होतो? कारण माध्यमिक शिक्षक म्हणून नियुक्ती झाल्यानंतर प्रवर्ग क मध्ये त्याचा समावेश हा झालेला आहे आणि माध्यमिक शिक्षक तो झाला 1/1/2023ला. आता हा जो दुसरा भाग आहे य वाल्याचा, तो य वाला प्रवर्ग क मध्ये त्याचा प्रवेश कधी झाला? तर 1/1/2022ला झाला. आणि 1/1/2022 ही तारीख कोणती आहे? तर त्याची प्रथम नेमणुकीची तारीख आहे. हे मुद्दे या ठिकाणी महत्त्वाचे आहे. पदोन्नतीसाठी आवश्यक अर्हता धारण जी आहे ती दिनांक 1/1/2028 रोजी आहे, ती क्षची, आणि यची जी आहे ती दिनांक 1/1/2027 रोजी होईल. असा जो महत्त्वाचा भाग आहे तो आपण या ठिकाणी या उदाहरणाच्या माध्यमातून जाणून घेणं आवश्यक आहे. त्यानंतर तळटीप 1 मध्ये करण्यात आलेले बदल कोणते आहेत तेही आपण या ठिकाणी यथावकाश पाहू शकता. पुढे आहे संदर्भ क्रमांक 9 येथील दिनांक 24/3/2023 ची अधिसूचना पूर्वलक्षी प्रभावाने लागू राहील किंवा कसे याबाबतचं स्पष्टीकरण सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. असा हा शालेय शिक्षण विभागाचा महत्त्वाचा शासन निर्णय आहे जो महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. हा संपूर्ण शासन निर्णय आपण संकेतस्थळावर जाऊन डाउनलोड करून यथावकाश वाचू शकता आणि तोच अधिकृत ग्राह्य आहे हेही आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. जेवढ्या संक्षिप्तमध्ये सांगण्याचा प्रयत्न करता येईल तेवढा प्रयत्न मी या ठिकाणी केलेला आहे. हा संपूर्ण शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.